हॅलो, नमस्कार, मी Gajanan Bhaske. Welcome to the Infinity Academy. आजचा आपला टॉपिक आहे दारिद्र्य आणि त्या दारिद्र्य टॉपिकमधला एक छोटा पार्ट आपण घेतोय, ती म्हणजे दारिद्र्य रेषा ही संकल्पना. जनरली आपण दारिद्र्य टॉपिकचा अभ्यास करताना सापेक्ष दारिद्र्य असेल, निरपेक्ष दारिद्र्य किंवा वेगवेगळ्या समित्या आहेत, समित्यांचे पण निकष आपण बघतो. दारिद्र्य रेषा, ग्रामीण, शहरी, रुपयामध्ये या सगळ्या गोष्टी आपण फॅक्च्युअल डेटा अभ्यासतो. अख्खा दारिद्र्य टॉपिक सगळा आपण व्यवस्थित केल्यानंतर परीक्षेत जर एखादा प्रश्न आला की एक्झॅक्टली दारिद्र्य रेषा म्हणजे काय, ही संकल्पना आपण कुठंतरी थोडी बाजूला ठेवलेली असते आणि मग तो प्रश्न आपला मिस होतो. सो आवर्जून मला असं वाटलं की दारिद्र्याबद्दल आपण सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, पण दारिद्र्य रेषा ही संकल्पना आपण कुठेतरी लक्षात घेतली पाहिजे. तो आपला आजचा टॉपिक आहे. ठीक आहे, सो let's start. बघा, दारिद्र्य रेषा ही एक काल्पनिक रेषा आहे आणि ही काल्पनिक रेषा म्हणजेच काहीतरी क्रायटेरिया ठरवलेला आहे, हे एक मुद्दा लक्षात ठेवा. जनरली देशातील दारिद्र्य मोजायचं असलं तर कोण गरीब आहे आणि कोण गरिबीच्या बाहेर आहे, म्हणजेच above poverty line आणि below poverty line एक रेषा असते आपली. bpl लोकसंख्या ही जर आपल्याला ठरवायची असेल तर त्या गरिबीचे काहीतरी निकष ठरवावा लागेल, काहीतरी क्रायटेरिया ठरवावा लागेल आणि तो निकष, तो क्रायटेरिया म्हणजेच दारिद्र्य रेषा होय. उदाहरण, शंभर रुपये हा एक क्रायटेरिया आपण ठेवूयात. सो बेसिक नीड्स म्हणजेच मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी एखाद्या व्यक्तीला किती रुपयाची गरज आहे, म्हणजे मिनिमम किमान किती उत्पन्न आवश्यक आहे की जेणेकरून त्या उत्पन्नामध्ये तो त्याच्या मूलभूत गरजा पूर्ण करू शकतो, आणि मग तोच क्रायटेरिया म्हणजे दारिद्र्य रेषा. म्हणजेच आपल्या उदाहरणामध्ये शंभर रुपये ही काय आहे? दारिद्र्य रेषा, poverty line. लक्षात आलं? पुढे आता ही दारिद्र्य रेषा का मोजली जाते, म्हणजे मुळात तुम्हाला बेसिक अंडरस्टँडिंग तर आलीच की कन्सेप्ट काय, पण ही अशी का ठरवली जाते, कारण या दारिद्र्य रेषेमुळे म्हणजे शंभर रुपये उत्पन्न असणारे व्यक्ती हे किती आहेत आणि शंभर रुपयापेक्षा कमी उत्पन्न असणारे व्यक्ती नेमकी किती आहेत, याच्यावरूनच आपण वर्गीकरण करू शकतो. apl म्हणजे above poverty line लोकसंख्या, bpl म्हणजे below poverty line लोकसंख्या, आणि याच्यावरून देशातील एकूण लोकसंख्येचं प्रमाण हे आपण काढू शकतो. म्हणजे देशात एवढे लोक आहेत त्याच्यापैकी किती लोकांचं उत्पन्न शंभरपेक्षा जास्त आहेत, म्हणजे तेवढी लोकसंख्या ए पी एलमध्ये, आणि त्याच्या व्यतिरिक्त मग किती लोकसंख्या ही बी पी एलमध्ये आहेत, हे दारिद्र्याचं प्रमाण ठरवण्यासाठी दारिद्र्य रेषा ही संकल्पना गरजेची आहे. याच्याही पलीकडं दुसरे महत्त्वाचे मुद्दे म्हणजेच तुम्हाला परीक्षेत असा प्रश्न येऊ शकतो की दारिद्र्य रेषा ही काळानुसार किंवा स्थळानुसार बदलते. आता उदाहरण देतो, भारतात समजा शंभर रुपये दारिद्र्य रेषा ठरवली, कारण त्याचे निकष असे आहेत की अन्न, वस्त्र, निवारा सुरुवातीला हे होते, पण नंतर त्याच्यात शिक्षण, आरोग्य हे ॲड केलं. म्हणजेच आधी अन्न, वस्त्र, निवारा ह्या गरजा पूर्ण करण्यासाठी समजा शंभर रुपये लागत होते, त्यात शिक्षण, आरोग्य हा घटक ॲड केला की ऑब्व्हियसली एक्झाम्पलमध्ये घेतला आपण तर एकशे वीस किंवा एकशे चाळीस रुपये लागतील, म्हणजे आधीच्यापेक्षा जास्तच ना. दारिद्र्य रेषा बदलली काय? कालावधीनुसार, काळानुसार, कारण त्यात निकषात बदल होतात. हा एक फॅक्टर. दुसरा फॅक्टर आहे, जसा जसा कालावधी पुढे सरकतो तसतशी वस्तू, ज्या मूलभूत वस्तू लागणार आहेत आपल्याला, ज्याला आपण बेसिक नीड्स म्हणतो, वस्तू व सेवा, यांच्या किमतीमध्ये पण बदल होतो. म्हणजे जसं जसं कालावधी पुढे सरकेल तसं तशी किंमत वाढ हा पण घटक विचारात घेतला पाहिजे. म्हणजेच काय, काळानुसार दारिद्र्य रेषा बदलते, त्यासाठी दोन फॅक्टर रिस्पॉन्सिबल आहेत. एक म्हणजे निकषात बदल होणे, म्हणजे आरोग्य, शिक्षण हे ॲड केल्यामुळे दारिद्र्य रेषा वाढेल.
दुसरा फॅक्टर किंमत वाढ, हा जो घटक आहे तो सुद्धा दारिद्र्य रेषा वाढवण्यास कारणीभूत आहे. काळानुसार दारिद्र्य रेषा बदलते हे क्लिअर झालं. दुसरा फॅक्टर स्थळानुसार. स्थळ म्हणजे उदाहरणार्थ समजा आता भारत देश आहे आपला, देशात शंभर रुपये जी दारिद्र्य रेषा आहे तीच दारिद्र्य रेषा अमेरिकेची अशी असू शकते का? चायनाची, पाकिस्तानची? Obviously not. म्हणजे वेगवेगळ्या दारिद्र्य रेषा असतात स्थळानुसार, देशानुसार दारिद्र्य रेषा बदलते किंवा वेगवेगळी असते, कारण त्या त्या देशाची किंमत वाढ हा फॅक्टर वेगळा, त्यानंतर त्याचे निकष वेगळे. आता आपल्याकडे काही गोष्टी विचारात घेतल्या जातात, दुसरीकडे वेगळ्या विचारात घेतल्या जातात, बरोबर? म्हणून देशानुसार सुद्धा दारिद्र्य रेषा वेगवेगळी असते. पुढे फक्त भारताचाच विचार केला तर ग्रामीण आणि शहरी अशी पण दारिद्र्य रेषा तुम्ही पाहिली. समित्यांचा अभ्यास करतो त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी येतातच ना. मग असं का बरं? कारण पुन्हा तोच मुद्दा येतो, शहरी भागामध्ये ज्या वस्तू लागत आहेत त्या किंवा त्यांच्या किमती या थोड्या वेगळ्या असू शकतील, ग्रामीण भागातल्या वेगळ्या. म्हणून ग्रामीण दारिद्र्य रेषा वेगळी आणि शहरी दारिद्र्य रेषा वेगळी. जेवढं लेवलला आपल्याला फॅक्टर्स असे सेग्रिगेट करता येईल तेवढे जर केले आणि त्याच्यानुसार दारिद्र्य ठरवलं तर योग्य प्रमाणात दारिद्र्याचं आकलन होतं आणि नेमकी किती लोकसंख्या दारिद्र्यात आहे ही आपल्याला एक्झॅक्टली काढता येते. त्यामुळे ग्रामीण, शहरी किंवा देशादेशानुसार वेगळी किंवा कालावधीनुसार सुद्धा वेगळी ही दारिद्र्य रेषा आहे. So this is all about today's concept. मित्रांनो, आत्तापर्यंत दारिद्र्य टॉपिक केला, पण एक्झॅक्टली दारिद्र्य रेषा काय कन्सेप्ट ही तुमची क्लिअर झाली आहे का, याच्याबाबतची फीडबॅक नक्की आवर्जून कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आणि हा शॉर्ट व्हिडिओच आहे, पण आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. अशाच काही वेगवेगळ्या संकल्पना असतील त्याही तुम्ही सजेस्ट करू शकता. आपल्याला अशाच सगळ्या ह्याच्यातून या economics च्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायच्यात, ते आपण करत राहू. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.